इतिहासामध्ये मला वाटतं फक्त पुण्याच्या इतिहासामध्ये हे नालंदाने करून दाखवलं आहे. नालंदाच्या समोरच्या अक्षरात जरी ना असलं तरी शेतकऱ्यांसाठी कधीही ना न म्हणणारा जर कुठलं मंच असेल तर ते नालंदाचं ग्राम समृद्धी मंच आहे. खेडेपाड्यातल्या शेतकऱ्यांसाठी खेडेपाड्यात राहून सुद्धा शहरांना तेजस्वी करण्याचं काम जर कोणी करत असेल तर तो शेतकरी करतो. शेतकऱ्यांबद्दल ना फाउंडेशन असेल, पाणी फाउंडेशन असेल, ह्या तर संस्था कार्यरत आहेतच, पण शेतकऱ्यांसाठी जेवढं करावं तेवढं कमी आहे असं छत्रपती शिवाजी महाराज सुद्धा आपल्या स्वराज्यामध्ये म्हणायचे की शेतकऱ्यांच्या एका भाजीच्या देठाला सुद्धा धक्का लागता कामा नये. आज शेतकऱ्यांना एवढे धक्के बसत आहेत की त्या धक्क्याची गणती करणं हे मला वाटतं अशक्य झालेलं आहे. जर राजाच दुःखी असेल तर प्रजेचे काय हाल होतात. सध्या आपण महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये पाहत आहोत की कशा पद्धतीने गलिच्छ राजकारण आपलं झालेलं आहे. परंतु या राजकारणाच्या पलीकडे सुद्धा शेतकऱ्यांसाठी एवढं मोलाचं कार्य करणाऱ्या नालंदासाठी एकदा तुम्ही जोरदार टाळ्या वाजवाव्यात असं मला वाटतं. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे जितेंद्र दाते सरांचा सन्मान श्रीकांत सर पुस्तक भेट देऊन करतील.